नमस्कार सर्वांना मराठी भाषा गौरव दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज सत्तावीस फेब्रुवारी महाराष्ट्राचे ज्येष्ठ कवी विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस. हाच दिवस आपण मराठी भाषा गौरव दिन म्हणून सर्वत्र साजरा करतो. आजच्या या दिनाचे औचित्य साधून माझी एक छोटीशी कविता मी आपल्यासमोर सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे माय मराठी. माय मराठी रूप तुझे हे मोहक, दिसे तू सुंदर अलंकारी, चैतन्य मराठमोळे शब्दा शब्दातून झंकारी, भावस्पर्शी आरसा जणू प्रतिबिंब संस्कारी, अथांग साहित्य विश्व ओवी अभंग गझलकारी, हिरकणी माय मराठी शौर्य तिचे हे क्रांतिकारी, लढवय्या बाणा तिचा तळपत्या शिव तलवारी, ज्ञानवर्धिनी ज्ञानेश्वरी ज्ञानसागरा देई उभारी, चिरंतर समृद्ध वारसा अभिजात साहित्यवारी, अभिजात साहित्यवारी. धन्यवाद.